अमरावती येथे कामानिमित्त जात असलेल्या आदिवासी दाम्पत्याच्या दुचाकीला कारने धडक दिली. कोसळलेला दुचाकी स्वार त्याच क्षणी मागून आलेल्या ट्रकच्या चाकाखाली आला आणि ठार झाला, तर पत्नी किरकोळ जखमी झाली. परतवाडा ते आसेगाव मार्गावरील विदर्भ मिल ते शोरूम दरम्यान पंधरा ऑक्टोबर रोजी दुपारी पाच वाजता झालेल्या विचित्र अपघातात चिखलदरा तालुक्यातील डोमा येथील पंजाबराव झारखंडे वय पंचेचाळीस वर्ष यांचा मृत्यू झाला. ते पत्नी रामकली समवेत दुचाकीने कामाकरिता अमरावतीला जात होते. चारचाकी एम एच सत्तावीस डी बारा अडोतीस वाहनाने दुचाकीला धडक दिल्याने पंजाबराव झारखंडे रस्त्यावर कोसळले. त्या क्षणी मागून येणाऱ्या मालवाहू ट्रक ए पी एकोणचाळीस यू जी बावीस पंच्याण्णवच्या चाकाखाली आल्याने त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. पत्नी रामकली ही रस्त्याच्या दुसऱ्या कडेला फेकल्या गेली. तिच्या पायाला दुखापत झाली आहे. रामकलीने दिलेल्या माहितीनुसार मुलीला घरी ठेवून हे दोघेही कामानिमित्त अमरावतीकडे निघाले होते. या ठिकाणी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.